सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी, भागवत कराड देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेलेत. फडणवीसांच्या नागपुरातल्या निवासस्थानी ही भेट होते. भागवत कराड हे संभाजीनगर लोकसभेसाठी इच्छुक आहेत. महायुतीचा संभाजीनगरचा तिढाही अजून सुटलेला नाहीये. भागवत कराड हे देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत आहेत. उद्या शिंदे गट उमेदवार जाहीर करणार आहे. भाजपचा अजूनही आग्रह आहे की संभाजीनगरची जागा भाजपला सुटावी. याच उमेदवारीसाठी कराडांची ही अखेरची धडपड म्हणता येईल. त्यासाठीच ते नागपुरात थेट देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी दाखल झाले. आत्ताची अपडेट बातमी, संभाजीनगरमधून निवडणूक लढवण्यासाठी भागवत कराड इच्छुक आहेत असं त्यांनी अनेकदा बोलूनही दाखवलंय आणि याच ठिकाणाहून भाजपलाही उमेदवारी हवी आहे, त्यासाठीच फडणवीसांची भेट घेण्यासाठी म्हणून कराड हे नागपुरात गेले आहेत. मात्र शिंदे गटही ही जागा आपला बालेकिल्ला सोडायला तयार नाहीये. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्या सोबत आहेत नागपुरातून. अमर, भागवत कराड संभाजीनगरसाठी इच्छुक आहेत आणि त्यासाठीच त्यांची ही शेवटची धडपड म्हणायची का, नागपुरात ते दाखल झालेत?
हा, अगदी बरोबर आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी अगदी 10 मिनिटापूर्वीच दाखल झाले. खरं तर देवेंद्र फडणवीस यांचा आज रामटेक लोकसभा मतदारसंघात दौरा आहे. तत्पूर्वी उदय सामंत म्हणजे एकीकडे जिथे भाजप आणि शिवसेनेमध्ये रस्सी खेचते रत्नागिरी सिंधुदुर्गवर सुरू होती, उदय सामंत त्यांच्या निवासस्थानावरून बाहेर पडत होते 1 तासाच्या बैठकीनंतर आणि त्याच वेळेस भागवत कराड तेथे दाखल होतात. खरं तर देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानाच्या मुख्य गेटनी दाखल होण्याच्या जी दुसऱ्या गेटनी ते दाखल होतात आणि त्या दोघांमध्ये आता चर्चा सुरू आहे, कारण की संभाजीनगरच्या जागेवरून सुद्धा शिवसेना आणि भाजपा यांच्यामध्ये रस्सीखेच आहे. भागवत कराड तिथून इच्छुक आहे, गेल्या काही दिवसापासून तशी माहिती पण येत होती, पण शिवसेनेकडनंही 2 ते 3 जण जे आहे ते इच्छुक आहेत.
हो.
त्यामुळे एकूणच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं व्हिटो कार्ड घेण्याकरता यांच्याकडून कुठेतरी अनुमोदन घेण्याच्या दृष्टीने आणि एक जोर लावण्याच्या दृष्टीने भागवत कराड आता नागपुरात त्यांच्या निवासस्थानी धरमपेठ येथे दाखल झाले आहे.
अमर, या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, अपडेट्स तुमच्याकडनं घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर आता घडामोडी संभाजीनगरसाठी घडतायत त्याही नागपूरमध्ये, कारण भागवत कराड हे फडणवीसांच्या भेटीसाठी नागपूरमध्ये गेलेत. काही वेळापूर्वी उदय सामंत हे फडणवीसांची भेट घेऊन बाहेर पडले आणि त्याच वेळेला भागवत कराड आता नागपुरात फडणवीसांच्या घरी दाखल झालेत.